यानंतर आर्यावर्तम पंचीकरण व्याख्याम सुखबोधार्थ करोम्यहं सरलाम संस्कृत वागज्ञानाम गुर्जर रसद भाषया मुमुक्षुणाम. याच्यावरची जी टीका आहे, संस्कृत भाषा तरी येत नाही पण संसार बंधनापासून मुक्त होण्याची तरी इच्छा आहे, अशा विवेकादी साधन संपन्न जिज्ञासू जनांना अनायासे पंचीकरणाच्या अर्थाचा बोध व्हावा या हेतूने कठीण प्रक्रिया वाचून सुलभ रीतीने समजली जावी अशा प्रकारची श्रीराम सद्गुरुकृत मूळ पंचीकरणाची टीका मी गुजराती भाषेत सोप्या शब्दांनी करतो. आता गुजराती टीकाकारांच्या मंगलाचरणाचे हे मराठीत भाषांतर केलेले आहे, कारण हा मूळ ग्रंथ गुजराती भाषेतून marathi भाषेत भाषांतर केलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणून सबब त्यांच्या श्लोकात लिहिल्याप्रमाणे भाषांतरातही गुजराती हाच शब्द कायम ठेवलेला आहे. जिथं श्री विष्णू गणेश नेने यांना वाटलं तिथं त्यांनी तोच शब्द वापरलेला आहे आणि जिथं नको वाटला तिथं त्याचं भाषांतर घेतलेलं आहे. म्हणून ही जी आपल्याला संस्कृत भाषा येते का? नाही येत. पण आपल्याला मरा वाटतं का? <laughs> म्हणजे न मरणं आवडतं ना? न मरणं आवडतं म्हणजेच आपल्याला देव आवडतो ना, आणि देव आवडतो म्हणजेच मोक्ष आवडतो ना. तुका म्हणे मुक्ती परिणली नोवरी, आता दिवसचारी खेळी मिळी.
देव आपल्या घरी यावं, देव आपल्या घरी यावं वाटतं ना.
आपला हा,
आपण देवा घरी जावं वाटतं की नाही?
<laughs> आपल्या घरी देव यावा वाटतं, कारण आपल्याला वाटतं आपण देवा घरी जावं म्हणजे आपलं कामच संपलं आहे की नाही? पण ते चूक आहे, कारण देवा घरी जाणं म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. कारण आपण जिथं राहायला लागलो ना ते आपला सासर आहे. आणि आपलं माहेर कोणतं आहे माहिती आहे का? पंढरपूर आहे.
बाई बाई मी जाते माहेराला, अय बाई बाई मी जाते माहेराला, मुळच्या घराला, मुळच्या घराला
आत्मस्वरूप हे आपलं माहेर. हा, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा करीतसे पाप भंगा. ही पापाचं भंग म्हणजे नाश करणारी चंद्रभागा आहे.
तिथं स्नान करायचं.
तिथं स्नान करायचं आणि तिथं विवेक तीर्थाचं स्नान करायचं, कारण तिथं संत भार पंढरीत हो कीर्तनाचा हो गजर होत, तेथे असे देव उभा कैची समचरणाची शोभा. म्हणून सकाळी उठल्यावर एकमेकाचे तोंड पाहू नका. उठोन या पहाटे विठ्ठल पहा उभा विटे, चरण तयाचे गोमटे, चरण तयाचे गोमटे, अमृत दृष्टी अवलोका. कोणाचं मुख निहाळायचं?
बडी खूबसूरत हो. देवाच विठ्ठलाच तुम्ही मुख निहाळा. म्हणून उठून या पहाटे विठ्ठल पहा उभा विटे. विठ्ठलाचं तुम्ही दर्शन घ्या, कारण त्या मुखाकडं पाहिल्यानंतर म्हणजे कोटी प्रकाश तिथून काय होत असतो?
कोटी ब्रह्म पाहता मुख.
हा, कोटी ब्रह्म हत्या पाहता मुख पाहता जाते.
मुख पाहता जाते.
कारण ते मुख पाहिल्यानंतर त्याचं फल काय आहे? कोटी ब्रह्म हत्या केल्याचं पाप नष्ट होत. आणि देहाला मी म्हणणं याच्या इतकं कोणतं पाप आहे भयानक?
कोटी.
मी देह म्हणता ब्रह्म हत्या कोटी, तुकोबराय सांगायला लागलेत. जगद्गुरु तुकोबराय, देहाला एकदा मी म्हणलं तर कोटी ब्रह्म हत्या केल्याचं पाप आहे. आणि एकदा विठ्ठलाचं मुख निहाळलं की कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाते जाते.
पाहता
मग कोणतं बरं आहे? मग एकमेका संसारामधले एकमेकाचे चेहरे पाहिजे का विठ्ठलाचं मुख निहाळायचं?
विठ्ठलाचं.
विठ्ठलाचं.
विठ्ठल पाहतोत ना.
विठ्ठलाचं.
त्याचं विठ्ठल पाहतो आम्ही.
नाही, काय हरकत नाही, त्याच्यात बी पहा, पण आधी याच्यात पहा.
आणि नारायणात विठ्ठल पाहतो आम्ही.
आधी तुम्ही स्वतःच विठ्ठल पहा आणि ते स्वतःच पाहण्याची ते लायकी यावी म्हणून विठ्ठलाकडं पहा आणि मग तुम्ही जगामध्ये विठ्ठल पहा. कारण जिकडे पाहे तिकडे सर्व मय गोविंद, आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखिले लोचनी विटे सहित पाहू. म्हणून आपुल्या प्रतिती जगची मुक्त ही पुढची पायरी आहे. पण तुम्ही मुक्त आहेत हे तर ध्यानात घ्या ना. आपणच आपल्याला काय समजायला लागलो? बद्ध समजायला लागलो. मग इथं तुकोबराय सांगतात, बंधनची नाही ठावे मुक्त कासया म्हणा. पण आता यानं स्वतःला बांधलेलं आहे असं मानलेलं आहे. म्हणे मी बांधलो पुढा.
गाढवाला बांधल्यासारखं.
<laughs> ती पोपट होता, ते नळीवर शुक नलिकेहुनी उठला, त्या खा शाखेहुनी उठला आणि नलिकेवर बैसला आणि बसला की ती गिरकन गिरकी ती नळी फिरली की हे बी उलटा झाला.
तो शाखेहून.
आता यानं ते धरलं ना पक्क, आता यानं ते सोडून आपले पंख आहेत ना, ते पंखानं उडायला पाहिजे ना, पण यानं पंख विसरले. तसं या जीवानं विवेकाचे पंख विसरले आणि देहात्म बुद्धी पापम, देहात्म बुद्धीत अडकला. हिरवी कोश कीटकाची या परी, जो आपण पया आपण वैरी, आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी, कुणी एकू भ्रमलेपणी. माझ्यासारखा एक भोळा होता, बायकोने म्हणलं हे बाजारातून वस्तू आणा.
हम्म.
ते म्हणला मी जर हरपलो तो काय करू? त्यांनी मग हातामध्ये काळा दोरा बांधला.
हा.
ते म्हणे हे तुटला की म्हणायचं तिथं मी हरवलो, मी हरवलो, हरवलो. मग बापूसारखे दोघं तिघं तुम्हाला घरी आणून
घालते.
कोणी एको भ्रमलेपणी मी तो नोहेगा चोरलो म्हणे, ऐसा नाथीला चंदू अंतकरणे घेऊन ठाकी. मग त्या आलं बाजारामध्ये, हे बहिरगुंग होतं ना, तिथं डोंबाऱ्याचा खेळ चालू लागला, पुंगी वाजली, तिथंच बसला वा ऐकत ती.
मुंगी आई
त्या धक्क्या बुक्क्यामध्ये याच्या हातला तर दोरा ते तिथंच बोंबलायला, मी हरवलो, मी हरवलो, मी हरवलो.
निष्ठाला
मग चार चौघांनी त्याला घरी आणून हे तुमचे मालक.
घाल.
तस हा जीव देह नसताना भ्रम धरीसी या देहाचा विठ्ठल म्हन कार्य वाचा.
दे म्हणाय.
तू विनाकारण भ्रम धरायला लागला, देह नसताना मी देह आहे म्हणायला. देह 3.5 हाताचा आहे, देहाला देह कळत नाही, तुम्हाला देह कळतो. देह इंद्रियाद्वारे तुम्ही जाणणारे आहेत आणि देह इंद्रियाद्वारे जाणण्याचा विषय आहे. एवढा मोठा फरक असताना तुम्ही देहाला मी माझा आणि खरं कसा समजता? ह्या तीन गाठी पडल्या आणि ह्या गाठी विवेकानं दूर होतात. कारण शरीर दिसतं पण देहाचा अहंकार अंतकरणात आहे तो दिसत नाही, आणि ते अंतकरण सूक्ष्म आहे, म्हणून हे सूक्ष्म अंतकरणाचं ऑपरेशन आहे.
हम्म.
म्हणून हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला.
कोणी कोणाची बोला.
म्हणून हे फार सूक्ष्म आहे, अतिदक्षता विभाग आहे. इथं आपल्या बाजूचा काय करायला लागला याचं सुद्धा आपल्याला भान व्हायला नाही पाहिजे. इतकं दक्षतेनं आपण हे लक्षपूर्वक ऐकायला पाहिजे, कारण हे लक्ष 84तून बाहेर काढणारं जे मन आहे ना, त्या मनाचं ऑपरेशन चालू आहे. आता डोळ्याचं ऑपरेशन असं उघड्यावर करतात का?
नाही.
हा पटांगणामध्ये या डोळ्याचं ऑपरेशन चालू आहे.
हम्म.
तिथं तर अंधाऱ्या खोलीत नेते, बायकोला येऊ देत नाही, नवऱ्याला येऊ देत नाही, लेकराला येऊ देत नाही, डॉक्टर आणि पेशंट दोघंच.
हो.
काय करायचं ते दोघंच करते.
हं.
पण तिथं काही संशय नाही, नाही लिहून घेते, प्रयत्न आमचे, हो यश दे ना आणि पैसा, हा <laughs> हे असे सूत्र आहेत.
काय नाही सर. हम्म. नशीब तुमचं. हा.
पण इथं तसं नाहीये, इथं गॅरंटेड मामला आहे.
हं.
कसा गॅरंटेड मामला आहे माहिती आहे का? माऊली सांगतात, मामी विश्वेश्वरू भेटे, मी या संपूर्ण जगाचा मालक चालक विश्वात्मा तुला भेटलो.
आणि जीवग्रंथी न तुटे, आणि तुझ्या अंतकरणातला जीवग्रंथीचा भेद जर तुटला नाही, हे बोल नको ओखटे कानी लावू, हे वक्त बोलणं तुझ्या कानाला लावू नको. क्या बात है माऊली, इतक्या मवाळ भाषेमध्ये बोलणारी आज कडक कस काय बोलायला लागले? कारण हे बोलण्यामागचं त्यांचं गॅरंटी आहे की आपण ह्या साधू संतांच्या संगतीत येऊन ह्या पाठामध्ये बसलो, पंचीकरण ऐकायला बसलो, हा तर तुमच्या अंतकरणामधले जे संकल्प आहेत ते दूर नाही झाले तर, असं तुम्ही शंका घेता की मला नाही कळालं तर, माझं मरण दुःख दूर नाही झालं तर, माझं दुःख तसंच राहिलं तर, तर हे अशा शंका घेऊ नको, हे बोल नको खटे कानी लावू.
छोटे. हम्म. हम्म.
इतकं छाती ठोकपणे, इतकं गॅरंटेड तुम्हाला कोण बोलतं सांगा? आहे कोणाची गॅरंटी संसारामध्ये?
कोणाचीच नाही.
तुम्ही आयुष्यभर शिक्षण घेतलं, तुम्हाला नोकरीची गॅरंटी आहे?
हम्म.
बायको इतक्या प्रयत्नानं केली, चांगली वागल याची गॅरंटी आहे?
काय नाही.
सासू चांगली निघन याची गॅरंटी आहे?
काहीच नाही.
सून चांगली निघन याची गॅरंटी आहे? तरी पण आपण नाते सांभाळतो का नाही?
सांभाळ.
मग तसं आपल्याला तर इथं गॅरंटी द्यायला लागले ज्ञानोबर आहे.
हम्म.
मामी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न सुटे, हे बोल नको ओकटे कानी लावू. किंवा दुसऱ्या ठिकाणी माऊली सांगतात, काय सांगतात की मजही शरण रिगिजे, तू मला शरण आला आणि जीवित्वेची अशी जे, आणि तुझा जीवपणा तसाच राहिला.
हम्म.
धिक बोली यान लजे प्रज्ञाजीवी, असं बोलताना तुझी जीभ काऊन नाही झडली?
हम्म.
पहा गॅरंटी. आपण देवाला शरण गेलो आणि देव देवच राहिला आणि जीव जीवच राहिला. वा रे वा, ते का मतदान आहे का ते की ते तुम्ही त्याला मतदान करणार आणि ती आमदार होणार आणि तुम्ही तसेच राहणार, असं नाहीये.
नाही.
ह्याच्यातलं तुम्ही काय म्हणायला लागलेत हे ध्यानात घ्या.
वर्म.
किती वर्म आहे, किती गॅरंटेड मामला आहे, किती तुम्हाला आश्वस्त करायलेत माऊली तुम्हाला आम्हाला, की तुम्ही एकदा ऐकायला बसले तर तुम्हाला मरण नाही याच निश्चयानं तुम्ही इथून उठणार आहे.
हम्म. हम्म.
आणि हीच संजीवन समाधी आहे, ही चालती बोलती समाधी आहे की जीवनामध्ये किती कठीण प्रसंग येऊ द्या, दुःख येऊ द्या, कोणी आपल्याला बोलो न बोलो, प्रेम करो न करो, लय जण सांगतात महाराज आम्हाला कोणी बोलच ना, कुणी प्रेमच करणं आता, कारण एकटं राहू वाटत नाही, घरात कुणी विचारत नाही, सगळे टाकून दिल्यासारखं करते. अरे ज्याला सगळ्यांनी टाकून दिलं ना त्याला भगवंतानं धरलेलं आहे. तुमच्या आमच्यासाठी भगवंत आहे. आपल्याला सगळ्यांनी टाकून दिलं तर काय हरकत नाही, पण त्यानं नाही ना टाकून दिलं.
नाही.
ते एकदा हात धरत नाही आणि धरला तर सोडत नाही. कारण
त्याचं नाव घेतो का नसेल.
भगवंतानं पुतना मातेला आधी तर पाहायलाच तयार नव्हते, पण तिनं पाजायच्या निमित्तानं आली, मांडीवर घेतलं, स्तनपान करायला लागली. आता त्यांनी ते सगळं दूध वगैरे प्राशन केलंच केलं, पण पंचप्राण सुद्धा काय केले, ओढून घेतले.
घेतले मग.
मग एकदा धरत नाही आणि धरलं तर कल्याण केल्याशिवाय सोडत नाही.
सोडत.
तसं भगवंत तुम्हाला आम्हाला धरत नाही आणि धरलं तर मग उद्धार केल्याशिवाय सोडत नाही. तसं आपण आलो ना आता त्यांच्या रिंगणात, संतांच्या दरबारात, तर संत आपल्याला गॅरंटी द्यायला लागलेत की तुम्ही इथून जे उठतान ते आता मला मरण नाही याच निश्चयानं उठणार आहे. ही गॅरंटी, ही खात्री, अशी खात्री कुठंच तुम्हाला भेटणार नाही. हे आपलं परमभाग्य की गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर यांच्या संगतीत, कारण त्यांना रंगनाथ महाराज परभणीकर यांची संगती लाभली आणि त्यांच्या कृपेमुळं आज आपल्याला हा विषय लक्षात यायला लागला. म्हणजे सद्गुरूची कृपा आपल्यावर आहे. गुरु कृपा कळे त्याशी जो शोधिला फुलाशी. सद्गुरूची कृपा कोणावर होते? जो मी कोण आहे याचा विचार करायला सुरुवात करतो ना, त्याच्यावर सद्गुरूची कृपा होत असते. संत कृपा आपल्यावर झालेली आहे का? कारण संतांच्या संगतीत, सद्गुरूच्या संगतीत आपण आलेलो आहोत. धन्य आनंदाची सापडली वेळ, संत सज्जन भेटले कृपाळ, त्यांनी फेडियला बुद्धीचा मळ, दृष्टी दावियला यशोदेचा बाळ. आज धन्यता आहे. आज जो काळ आपला चालला तो वाया जात नाही. हा धन्य काळ आहे. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. आपल्या अंतकरणातले जे संशय विपर्यास होते ते दूर होणार आहे. तर सगळ्यांचं मन निसंशय होणार आहे आणि सगळ्यांना मी न मरणारा परमात्मा आहे, मला मरण नाही असं कळणार आहे. कारण तुम्हाला मरण नाही आणि जे मरत नसतं त्याला देव म्हणू नये.
जे मरत नसतं त्याला देव म्हणू नये का?
म्हणाय.
आणि तुम्हाला जर मरण नाही असं सिद्ध झालं तर मग तुम्ही लक्षणानं देव आहे, सिद्ध झालेले देव आहेत. असं मानलेले देव नाही, झालेले देव नाही, केलेले देव नाही, तुम्ही अस्सल देव आहेत. तुका म्हणे तूची खरा ये रवाऊ का.
पसार.
आता तुकोबराय कधी खोटं बोलणार नाही याची आपण गॅरंटी घेतो, आणि आपण कधी खरं बोलणार नाही याची बी गॅरंटी आपण. आपण कधी खरं बोलतो का? हा, आपण कधी खरं बोलत नाही. <laughs> म्हणून तुकोबराय सांगायला तुम्ही खरी सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. तीनदा सांगितलं तुम्ही विठ्ठल स्वरूप परमात्मा आहे. आणि देवबाप्पाने एकदाच सांगितलं ही धर्म तुमची धर्मपत्नी आणि हे तुमचे धर्मपती. किती पक्क ध्यानात ठेवलं. <laughs> आणि आपल्याला तुकोबरायांनी 350 वर्षापूर्वी सांगितले अमर हा, अमर हा, तुम्ही अमर आहेत. आणि एकानं ध्यानात घेतलं नाही आणि सगळे नाचायला लागले. पण धन्यता कशात आहे हे लक्षात घेण्यात आहे. अमर हा, अमर हा, खरे की पहा खोटे. बरं खरं आहे का खोटं आहे हे तपासून पहा. आम्ही म्हणतो म्हणून बळच मानू नका. उपजलिया पिंडासी नाव नाही तयपासी, ठेविले नि नावेसी ओ देत उठी. 12व्याला काय केलं? बारसं नाव ठेवलं आणि ते आपण मानलं. दिसणाऱ्या शरीराचं नाव न दिसणाऱ्या चैतन्यानं मानलं आणि ते माझं नाव म्हणून मानलं आहे ना. मग शरीर दिसणार आणि चैतन्य न दिसणार, आणि त्याचं नाव कसं काय ठेवलं? <laughs> बरं, ज्याचं नाव ठेवलं त्याला कळत नाही, ज्याला कळतं त्याला नावच नाही. देवा नाही नाव, देवा नाही गाव, देवा नाही रूप कोठे काही. मग देवाला आपल्याला नाव नाही, रूप नाही, रंग नाही, आहे ना. असे आपण आहोत. आणि अशा आपल्याला श्रीराम गुरु सांगतात की तुम्ही या बोलण्याकडं फक्त लक्ष द्या, तुम्हाला तुम्ही न मरणारे परमात्मा आहेत असं लक्षात येणार आहे. हे फळ आहे, हे अधिकारी तू फल आहेस. म्हणून इथं मुख्य ग्रंथाला आरंभ होतो अनुबंध चतुष्टय. आणि अनुबंध चतुष्ट म्हणजे अधिकारी, विषय, संबंध आणि प्रयोजन हे चार अनुबंध ज्या ग्रंथात असतात त्या ग्रंथाकडे विवेकी पुरुषाची प्रवृत्ती होत असते. कारण ज्या कामामध्ये फल असन त्याच कामामध्ये त्या विवेकी पुरुषाची प्रवृत्ती होते. म्हणजे जिथं आपला फायदा होत असन तिथं आपण जातो का नाही? आता लाडकी बहिणीचा फारम कशामुळे भरला? 1500 यायले म्हणून.
लेबर कार्डचा फॉर्म कशामुळे भरला? भांडे भेटायले म्हणून. 30 भांडे भेटायले, 30 चमचे, बाट्या, प्लेटा सगळे मिळून 30.
कुकर फुकर.
आणि हा, आणि लेकराच्या शिक्षणामध्ये शिष्यवृत्ती म्हणून कामून नाही भरणार. मग जिथं फायदा आहे तिथं माणूस पळतो. तसं इथं सुद्धा फायदा आहे तुमचा.
इथं ते तितका द्यायचा तरी एका जन्माचा तितका हे.
हे अनंत जन्माचा आहे.
हा.
म्हणून माऊली सांगतात की त्याची सरली येरझार, झाला सफल व्यापार. आपल्याला आपला व्यापार सफल करायचा का नाही? आपल्याला लक्ष 84ची येरझार संपवायची का नाही? म्हणून तुम्ही योग्य ठिकाणी आलेला आहात. या ठिकाणी तुम्ही स्थिर व्हा, ऐका, त्याचं मंथन करा आणि जो भाग समजला नाही ते विचारा. कारण विचारल्याशिवाय, मन निसंशय झाल्याशिवाय राहू नका. तळमळ ठेवा, हे कळून घेण्याची तळमळ ठेवा. आणि कळता कळता कळू येते, आपली वृत्ती तद्रूप होते. हे कळतं. आज नाही कळालं तर उद्या कळन, उद्या नाही कळालं तर परवा कळन, पण कळणार हे निश्चित आहे. म्हणून हे 15 दिवसामध्ये जेवढा विषय सांगता येईल तेवढा आपण सांगण्याचा प्रयत्न करू. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आता विश्वात्मकी देवी येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दानही. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतापर.